MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
बोटोणी येथे आरोग्य केंद्र सुरू करा, आमदारांना निवेदन. मारेगाव येथे आरोग्य सुविधांचा अभाव असलेल्या आणि आदिवासी बहुल भाग म्हणून संपूर्ण जिल्ह्यात ओळख असलेल्या बोटोणी परिसरातील गावासाठी बोटोणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्र देण्यात यावे या मागणीचे निवेदन बोटोणी परिसरातील नागरिकांनी आमदार संजय देरकर यांना दिले. बोटोणी परिसरातील अनेक गावे मार्डी प्राथमिक केंद्राला जोडलेली आहे, त्यामुळे रुग्णांना चांगलाच मनस्ताप सहन करावा लागत आहे. या ठिकाणी जाण्यासाठी नागरिकांना 40 ते 60 किलोमीटरचे अंतर पार करून जावे लागते. त्यामुळे या भागात आरोग्य सुविधांची गैरसोय होत आहे. या परिसरातील नागरिकांसाठी बोटोणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करावे यासाठी सन 2010 पासून मागणी केली जात आहे. यापूर्वी या भागातील बोटोणी ग्रामपंचायतीसह परिसरातील अनेक पेसा ग्रामपंचायतींनी बोटोणी येथे प्राथमिक केंद्र मंजूर करावे यासाठी ठराव घेऊन तालुका व जिल्हा प्रशासनाला दिले आहे. मात्र अद्यापपर्यंत प्रशासनाकडून या संदर्भात कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. या भागातील आदिवासी लोकांची आरोग्याची गैरसोय लक्षात घेता पुढाकार घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करावे अशी मागणी आमदार देरकर यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देताना बोटोणी येथील सरपंच प्रवीण वनकर, मंगेश उईके, महादेव सिडाम, दिलीप उईके आदी उपस्थित होते. या भागात प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावे यासाठी आम्ही गेल्या 15 वर्षापासून प्रशासनाकडे पाठपुरावा करीत आहोत. मात्र प्रशासनाकडून कसलेही सहकार्य मिळाले नाही. त्यामुळे या भागातील आरोग्य समस्या जैसे थे आहे. आमची न्याय मागणी मंजूर न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचे महादेव सिडाम यांनी बोलताना सांगितले.